नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आशू व्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हा आहे दुपारनंतरचा व्हिडिओ. तर काल आमची लाईट गेलेली पहाटेपासूनच, मोबाईलमध्ये काहीच चार्जिंग नव्हती, त्याच्यामुळं लाईट काल दुपारनंतरनंच आली. तर मी थोडा वेळ चार्जिंगला लावली. तर नंतर ना आम्ही निघालेलो इकडे बाहेर दहीहंडी बघण्यासाठी. दहीहंडीचा पण आम्हाला प्रोग्राम बघायला भेटला नाही, कारण लेट झालेला आम्हाला. आणि इथे आलो आम्ही मग समुद्रावर. तर बघा समुद्र किनाऱ्यावर एवढी गर्दी पण होती आणि एवढी हवा होती, पाऊस पण पडत होता. आम्ही आलो, म्हणलं थोडा वेळ इकडं घालवूया, आता बाहेर आलोच आहे तर वा वापस घरी नको जायला. तर हे बघा समुद्र किती खवळलेला, असा मिनिटातच लगेचच एवढा काळोख झाला आणि एवढा जोराचा पाऊस आला ना, आणि एवढी हवा होती की भरपूरच भयानक पाऊस पडला, वारा पण आणि पाऊस पण. तर आमची जा आमचा झाला गोंधळ. आम्ही तिथं साईडला थोडेसे पत्रे होते, तिथे जाऊन उभे राहिलो. मग पाऊस गेला तेव्हा परत आम्ही इथे येऊन बसलेलो होतो दगडांमध्ये. इथे बघा कसे दगडं लावलेले आहेत. या मोठमोठ्या दगडांमधून कॉक्रोच वगैरे असे किडे पण होते. तर आम्ही बसलेलो निवांत थोडा वेळ, इथे छान वाटत होतं. आणि इथे आयुष आणि त्याचे पप्पा पण बसलेले होते. आणि मी व्हिडिओ काढत असल्यामुळे मला मी काय व्हिडिओमध्ये दिसत नाही तुम्हाला. तर तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक शेअर पण करा. तर मी अजून नवीन असल्यामुळे मला थोडासा तुमचा सपोर्ट हवा आहे. मी अजून शिकत आहे, प्रयत्न करत आहे चांगल्या पद्धतीने तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करण्याचा. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर असेच मी व्हिडिओ तुमच्यासाठी बनवण्याचा प्रयत्न करीन. तर हे बघा इथं आयुषची चाललेली आहे मस्ती. तर इकडं आम्ही बघ जायला बघत होतो की कुठं असं काय चांगली जागा आहे का बसायला, पण इथे काही नव्हता असा. तर आयुष परत तिथेच बसला आणि बघत होता. इथे मिस्टर उभे राहिले, म्हणत होते चल आपण त्या साईडला बसूया, कारण इथं एवढ्या उंचावर लाटांचा पाणी उडत होता. तर आयुषला इथे मज्जा वाटत होती म्हणून तो तिथेच बसत होता. आणि हा बघा समुद्र एवढा सुंदर दिसतो ना खरंच. तर इथे असा वेळ घालवायला भरपूर छान वाटतं. हे बघा कशा पद्धतीने मोसम झालेला आहे, एकदम छान असा. लोकांची गर्दी पण भरपूर झालेली आहे, एकदम छान असं वाटत आहे इथे. आणि फ्रेश हवा, एकदम मस्त निसर्ग, छान झालेलं होतं वातावरण. तर आम्ही इथे थोडेसे फोटो पण काढलेले. धन्यवाद तुमचे. तर तुम्ही सबस्क्राईब नक्की.